एवढे कांदे आज मार्केटला घेऊन जायचे. आज चांगला भाव आहे कांद्याला. शीतलला पहिले सांगतो, भर लवकर ट्रॅक्टर, घेऊनच जाऊ आज मार्केटला. ए माऊली, अरे ते खेळायचं राहू दे, मम्मीला बोलू ना ना पटक्यान.
काय? मम्मीला?
हा, ट्रॅक्टर भरून कांदे घेऊन जायचे म्हणावा, लवकर ये.
आलो.
सानू, तुझे पप्पा कुठे गेले ग?
कामाला गेले होते.
आज कामाला गेले?
हा.
हा येतो का नाही अजून?
पप्पा, मम्मी नाही दिसत आहे.
हा नाही आहे, थांब मी पाहतो.
पाव बरं, चला.
कुठे गेले? इकडे आहे का? पाय बरं.
इकडे काय आहे?
शीतल,
इकडे काय येईल ती? मम्मी, मम्मी, आता मम्मी.
शीतल, शीतल कुठे गेली? हा दरवाजा उघडायचा ना रे, इकडे पाहायचं ना माग. काय रे, काय? ए, अरे ही झोपली का बरं ही?
ही काय झोपली?
शीतल, अय शीतल,
मम्मी, आतो,
आईला अशी काय झोपली रे?
मम्मी
शीतल, पाणी आण रे माऊली.
आतो,
उठव का? उठव तिला, उठव. घे लवकर पाणी, चल.
आतो. घेतलं घेतलं.
हा, थोडस शिपट बरं तिच्या चेहऱ्यावर.
झोपली का काय? मम्मी उठ उठ.
काय का अशी झोपली? अय, अशी का बरं झोपली इथं वाट्यावर?
झोपले नाही.
मग?
भूत होत, भूत.
भूत?
हा.
कुठं?
हो, ते लोणचं घालायचंय ना.
हा.
कैऱ्या सुकीत होते.
हा.
तुला अशी हाडळ होती, पांढरी साडी, असे असे मोठे मोठे केस, बापरे.
हा का? कोणत्या बाजूला?
ते नारळाच्या झाड आहेत तिकडं.
ए बाबू, इथंच थांब रे, मी पाहतो 2 मिनिटं.
तो कैऱ्या घ्यायला आली तुला, तो कैऱ्या घेत होता.
हा हा, 1 मिनिट मी पाहतो, थांब. हॅलो, हाडोळ म्हणलं मला तर भ्या वाटायला लागलं राव.
पुढे नका जाऊ.
ए इकडे तर कोणीच नाही शीतल.
काय माहिती, मी तिला पाहिलं.
काय झालं असन?
अरे नाही आहे इकडं, काय बोलू राहिले तू?
काय म्हणते, काय म्हणते?
मी तिला पाहिलं आणि चक्कर येऊन पडली.
हा का?
हा, मी म्हणलं कैऱ्या वाळात घालू.
अरे बापरे. हा.
मी कपडे धुतले ना, अशी इकडून येतच होते तर ती कैऱ्या उचलून न्यायला एवढ्या तिने.
हा का?
5 किलो होत्या तिकडं, एवढं एवढंच राहिले पण त्या परातीमध्ये.
अरे बापरे, मग त्या काय सुद्धा हात लावू नको बरं का आता.
फेकून द्यावं लागला.
बरं का, काय लोणचं बिनचं काय करू नको याचं.
त्या लोणच्याला कैऱ्या ठेवला सुकायला, त्या वासानीच आली वाटतं.
हा, उठ, चल घरामध्ये.
बाई, मला बरं काय केलं नाही तिने.
हा ना, ते वाटा किती ताप येईल त्याच्यावर कुशाल म्हटलं कस काय झोपली बाई.
चक्कर येऊन पडली, मला नाही कळालं.
हा ना, चल माऊली, चल पटकन घरामध्ये. आयला आपल्या इथं हाडळ आज काय आमुष आहे का ग?
हा ना, आमुष्या चालू आहे.
बापरे, दार घेतो लावून.
आमुष्या चालू आहे.
मागच्या दाराला अजिबात येत नको जाऊ तू.